Uttarakhand सिरीजमधल्या शेवटच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तुंगनाथ ट्रेकच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही थोडं उशिरा निघायचं ठरवलं. उशिरा म्हणजे अराउंड सकाळी साडेसहा वाजता. आज हॉटेलच्या आजूबाजूलाच खूप ॲक्टिव्हिटी होती. इथे एक खूप रेअर पक्षी दिसला, तो म्हणजे लॉंग बिल्ड थ्रश. इथल्या पाण्याच्या स्ट्रीममधल्या कुजलेल्या पानांना बाजूला करून तिथले कीटक तो खात होता. इथे युरेशियन जे पण खूप वेळ दिसला. इथल्या एका स्ट्रीममधून आणलेल्या पाईपमधून येणारं पाणी हा अलगद पित होता. लॉंग बिल्ड थ्रशजवळच हा स्पॉटेड फॉकटेल पण दिसला. तो पण लॉंग बिल थ्रशसारखाच पालापाचोळ्याखालचे कीटक खात होता. इथे आम्हाला एक येलो बिल्ड ब्लू मॅगपाय अगदी बाजूच्या बंकर हाऊस या हॉटेलची ॲडव्हर्टाइजमेंट करताना पण दिसला. स्नो व्ह्यू हॉटेलसमोरच आम्हाला दिसलेले इतर पक्षी म्हणजे blue whistling thrush, Kalij pheasant, white throated laughing thrush, chestnut crowned laughing thrush आणि हिमालयन ब्लू टेल. हॉटेलपासून चालत मग आम्ही पुढच्या दिशेने गेलो. वाटेत आम्हाला हा सुंदर ब्रिज लागला. ब्रिजवरून हे खालच्या ओढ्याचं वाहतं पाणी पाहणं हा एक छान अनुभव होता. नाश्ता करून मग आम्ही सारी गावाजवळ Birding ला गेलो. डोंगराच्या उतारावर वसलेलं हे छोटंसं गाव. इथे आम्हाला हा कॉलर्ड ग्रॉसबीक दिसला. ह्याच्या शरीराच्या मानाने ह्याची चोच थोडी मोठी आणि जाडी असते, त्यामुळे ह्याला हे नाव मिळालं. ही चोच बिया फोडून त्यातला गर खाण्यासाठी डेव्हलप झाली आहे. इथे हा हिमालयन बुलबुल सुद्धा दिसला. आपल्याकडे दिसणाऱ्या बुलबुल कुळातीलच हा एक पक्षी, पण याला छान तुरा असतो आणि याची वेंट पिवळ्या कलरची असते. इथे दिसलेले इतर पक्षी म्हणजे rufous bellied woodpecker, scarlet finch आणि इथल्या झुडपात आम्हाला हा स्केली ब्रेस्टेड कपविंग सुद्धा बघायला मिळाला. परत येताना आमच्या गाईडने गाडी थांबवली, कारण त्याला ह्या झाडाच्या टोकावरती बसलेला व्हाईट कॉलर्ड ब्लॅकबर्ड दिसला. परत हॉटेलला आल्यावरती दुपारी जेवायला बसणार इतक्यात येलो थ्रोटेड मार्टिन ओला कचरा टाकण्याच्या जागेवर आले. ते तिथे बराच वेळ खात आणि खेळत होते, त्यामुळे त्यांचे भरपूर फोटो काढता आले.
याआधी आम्हाला ह्याच जागेवरती हिमालयन सिवेट आणि पॉर्क्युपाईन म्हणजे साळींदर बघायला मिळाले होते. जेवणानंतर मग आम्ही रॅप्टर पॉईंटला गेलो. आज इथे चांगलीच ॲक्टिव्हिटी होती. सुरुवातीलाच हा लॅमरगियर म्हणजेच बियर्डेड वल्चर अगदी डोक्याच्या जवळनं उडून गेला. चोचीजवळच्या एक्स्ट्रा केसांमुळे ह्याला बियर्डेड वल्चर म्हणतात. नंतर हा हिमालयन ग्रिफन हा तर इतका जवळनं गेला की कॅमेऱ्याच्या फ्रेममध्ये त्याचं पूर्ण शरीरसुद्धा बसत नव्हतं. काही वेळानं हा युरेशियन ग्रिफन आला. हे vultures सारखे राऊंड मारत होते आणि त्यामुळे त्यांचे छान फोटोज काढता आले. थोड्या वेळाने एक कावळा एका छोट्या रॅप्टरला त्रास देताना दिसला. तो रॅप्टर होता युरेशियन स्पॅरोहॉक. संध्याकाळच्या सेशनला आम्ही मोनाल पॉईंटवर आलो. मोनाल रस्ता क्रॉस करताना संधीप्रकाशात छान दिसते आणि तिचे छान फोटो मिळतात. हेच फोटो मिळवण्याचा आमचा प्रयत्न होता. इथे मला नर मोनाल तर दिसला नाहीच, फक्त मादी होती आणि तिला ह्या बॅकग्राऊंडमध्ये स्पॉट करणं हे खूप कठीण काम असतं. शेवटी ती एकदाची स्पॉट झाली. तिच्या पूर्ण डल कलरमुळे शिकारी पक्ष्यांपासून ती वाचते, पण तिच्या डोळ्याचा रंग नराच्या सौंदर्याची थोडीशी कल्पना देऊन जातो. बराच वेळ तिची वर येऊन रस्ता क्रॉस करण्याची वाट बघितली, पण ती काय आली नाही. उलट आणखी झाडीमध्ये आत गेली. मोनालची वाट बघताना समोरच्या झाडावर हा स्ट्राईप थ्रोटेड युहिना येऊन बसला. थोड्याच वेळात ह्याचे छान फोटो मिळाले. इथून हॉटेलवर परतताना हा मला हे हिमालयन लंगूर दिसले. बरेच अंशी हा आपल्याकडे दिसणाऱ्या लंगूरसारखेच दिसतात. यांचा सगळ्यात मोठा फरक म्हणजे हिमालयन लंगूरच्या केसांचा मधून भांग काढल्यासारखी त्यांची केशांची रचना असते. दुसऱ्या दिवशी आम्ही इथून निघणार, पण डिरेक्टली न जाता मध्ये मध्ये Birding करत हरिद्वारला पोचायचं म्हणून आजचा दिवस लवकर संपवला. निघताना स्नोव्ह्यू हॉटेलच्या मालकांना धन्यवाद म्हणून निघालो आणि समोर मरून ओरिओल दिसला.
पोथीबासामधल्या Birding ची सुरुवात ह्या मरून ओरिओलच्या फिमेलने झालेली आणि शेवट पण त्याच पक्षाने झाला. जर तुम्ही स्नोव्ह्यू हॉटेलला येणार असाल तर तुमच्यासाठी एक टिप, स्नोव्ह्यू हॉटेलकडे फेस करून डावीकडे थोडं उभं राहिलं की समोरच्या डोंगरावरचं तुंगनाथाचं मंदिर दुर्बिणीतून पाहता येतं. ज्यांना उंचावर चढत जाणं शक्य नसेल ते इथून सुद्धा मंदिराचं दर्शन घेऊ शकता. तिथून निघालो आणि आम्ही Birding करत करत पुढे येत होतो. एका स्पॉटवर थांबलो जिथे आम्हाला हा सायबेरियन स्टोनचॅट, जो मुंबईत हमखास दिसतो, तो पक्षी बघायला मिळाला. जवळच Birding करताना हे इतर पक्षी दिसले. Rufous chinned laughing thrush, russet sparrow, blue fronted redstart, white cap redstart आणि ग्रीन बॅक टिट. त्या गावामधना समोरचा डोंगरांचा व्ह्यू खूप सुंदर दिसत होता. तिथून निघालो आणि काही अंतरावरती आल्यावरती आम्हाला हा स्लॅटी हेडेड पॅराकीट दिसला म्हणून थांबलो. तिथे जवळच रस्त्यावर एक छोटंसं डबकं होतं. त्यामध्ये वेगवेगळे पक्षी येऊन पाणी पिताना, आंघोळ करताना आम्ही पाहिले. इथे आम्हाला हा ब्लू विस्टरिंग थ्रश बराच वेळ आंघोळ करताना, पाणी पिताना दिसला. तसंच rufous sibia, grey headed woodpecker आणि ग्रे विंग्ड ब्लॅकबर्डसुद्धा दिसला. इथे रेड बिल्ड ब्लू मॅगपाय पण बराच वेळ पाण्याजवळ येताना दिसला. येलो बिल्ड आणि रेड बिल्ड ब्लू मॅगपाईज एकमेकांपासून दूर राहतात. एकाची हद्द जिथे संपते दुसऱ्याची हद्द तिथून सुरू होते. तिथून पुढे आम्ही निघालो. बरेचसे स्टॉप घेतले पण फारसं काही नवीन दिसलं नाही. हा इथला आमचा शेवटचा स्टॉप. मग कॅमेरा पॅक करून आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. एखाद्या जागेवरनं आपण जेव्हा निघत असतो तेव्हा जाणवणारं रिकामेपण आम्हा सर्वांना यावेळी जाणवत होतं. इथे भेटलेल्या व्यक्ती, दिसलेले पक्षी आणि लोकांसोबतच इथल्या निसर्गाशी झालेली मैत्री, हे सारं काही अगदी एखादं ग्रीक पॉट नजरेसमोरनं गोल फिरवावं तसं फिरत होतं. होपफुली लवकरच himalayas Birding साठी परत येणं होईल आणि त्यावेळेस पण असाच छान एक्सपिरियन्स मिळेल. या संपूर्ण ट्रिपमध्ये आम्हाला खूप मदत करणाऱ्या एव्हियन ट्रिप्सच्या दिलीप गुप्ता यांचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. इथे दिसलेले सारे पक्षी, मिळालेले चांगले फोटोज, व्हिडिओज हे त्यांच्यामुळेच आहेत. त्यांच्यामुळेच आमचा हा एक्सपिरियन्स इतका छान झाला. स्पेशल thanks Pushkar यांनासुद्धा, जे आमचे दुसरे गाईड होते, आणि उमेश आणि नितीन जे आमचे ड्रायव्हर्स होते.
Last but not the least, माझे सहप्रवासी किंवा सोबतचे बर्डर फ्रेंड्स प्रवीण, सागर, निलिमा, विशाल आणि दामिनी यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.